खरं तर आज मी तुझ्या नावाने व्हिडिओ बनवणारच नव्हती. मला वाटलं तू सुधरली असशील, ठीक आहे, दिली असतील शिव्या. आता मी हिला बोलले की बाई, तू मला शिव्याचे व्हिडिओ टाकलीस तर त्याच्या दुप्पट शिव्याचे व्हिडिओ मी पण टाकणार आहे. पण तू किती फेकू आहेस ना, फेकणारी, ती मला केव्हा कळलं माहिती आहे का? तुझे तेवढा दम नाही. तू फेकू आहेस हे केव्हा कळलं माहिती आहे का? की जेव्हा तू म्हणली ना की हिला दोन तीन हॉस्पिटलमधून हाकलून दिलं, हिचे तिथं लपडे होते, तेव्हा मला कळलं की मी मुळात हॉस्पिटलला कामालाच नाही, त्यामुळं मला हाकलून देण्याचा प्रश्नच येत नाही. आणि आत्ता तुला बोलते, पण जाऊ दे आता तुझ्या आईवर तर नको बोलायला, कारण त्या माता माऊलीनं उगाच कसं आहे ते मला एखाद्याच्या आईला बदनाम करावं नाही वाटत, पण मी मजबुरन तुला तुझ्या आईवर बोलले, पण ते मला खरंच नाही आवडत. कारण आईनं आपल्या लेकराला लहानाचं मोठं करण्यासाठी खूप मेहनत घेतलेली असती. आईचा जीव खूप असतो मुलींमध्ये. आणि हे तुला पण कळलं पाहिजे की एका व्हिडिओमध्ये ना तुझ्या मुली बोलल्या होत्या, ठीक आहे, अपशब्दात बोलल्या, पण मला त्यावेळेस आदर वाटला होता की अरे खरंच आईविषयी किती ह्या पोरींली प्रेम आहे. पण तू जेव्हा माझ्या आईवर बोलली ना तेव्हा मला कळलं की बाबा ह्याची जाणीव तुला नाही. आणि राहिला प्रश्न माझ्या चारित्र्यावर तू डाग उडवलीस, तर मी तुला तेच सांगायली, तू काय करती, तुझ्या विरोधात एखादी बाई बोलली की मग तू तिच्या चारित्र्यावर जाते, डाग उडवायला जाते, सगळ्या गोष्टीला जाते, पण आधी तू स्वतःचे चारित्र्य तपास आणि तू तशी आहेस म्हणून तुला ते तसं दिसलं. आणि हां, राहिला मेन मुद्दा, तर मी एक विचार केला आज की ठीक आहे, हिनं जरांगे पाटलांविषयी किंवा इतर कोणत्या राजकारणी माणसांविषयी बोलती ना, आणि हां राजकारणावरून आता दुसरी एक गोष्ट तुला सांगते की फडणवीस साहेबांना मी ज्या वेळेस आरक्षणाचा मुद्दा नवीन छेडला होता जरांगे पाटलांनी, तेव्हा मी सरकारला बोलायचे की आरक्षण दिलं पाहिजे. आणि तू म्हणती ना माझ्या नावावर मुठ्ठी झाली, मी तुझ्या नावावर तर मुठ्ठी झालेलीच नाही. माझ्या अकाउंटला खाली खाली व्हिडिओला जाऊन बघ, भरपूर लाईक आहेत, भरपूर व्ह्यूज आहेत, भरपूर. तुझं नाव घेतल्यापासून माझे व्ह्यूज कमी झालेले आहेत, कारण लोक डायरेक्ट सांगतात त्या बाईचा थोबडा बघायला पण आम्हाला आवडत नाही. तुझ्यामुळं माझे व्ह्यूज नाही वाढलेले. परत एकदा सांगते, माझे व्ह्यूज जरांगे पाटलांमुळं वाढत आहेत. आणि तू जेवढे मला शिव्या दिलेले व्हिडिओ टाकणार आहेस त्याच्या दुप्पट मी टाकणारच आहे. आणि राहिला प्रश्न तू माझ्यावर पोलीस केस करण्याचा किंवा इतर कुठल्या गोष्टी, त्यावेळेला पोलिसांना मी माझं टोटल अकाउंटच नाही बाई, मोबाईल दाखवू शकते आणि एकच विनंती करू शकते की साहेब, हिनं माझ्या ज्या चारित्र्यावर बोलली ना, हिनं पब्लिकमध्ये सांगितलं की हिला दोन ठिकाणी हॉस्पिटलमधून काढली, आणि तिचे तिथं लपडे होते आणि म्हणून तिला हॉस्पिटलमधून काढली. आता तुझा कालचा व्हिडिओ आहे, कालची लाईव्ह, त्या लाईव्हमध्ये काय बोलली की ही कुठं कामाला वगैरे नाही, घरातच पांढरा. अरे तुला एवढी बी अक्कल नाही, त्याला पांढरा शर्ट नाहीत म्हणत, डी कोट म्हणतात, हे तरी तुला कळलं पाहिजे. आणि ते ऑफिसचा युनिफॉर्म हा घालावाच लागतो, नियम असतात. पण तुला काय नियम कळणार आहे, त्याच्यासाठी शिक्षण घेणं पण गरजेचं आहे बरं का. बरं असू दे, पण तुझी मला पोलिसांच्या धमकी दिली ना, तर मी तुला आत्ता पण सांगते, मला पोलिसांची फोन येण्याची मी वाटच बघायलेली आहे. आणि मला फोन आल्यानंतर मी व्हिडिओ काढून पण पब्लिकला दाखवणार आहे, व्हिडिओ काढून पण दाखवणार आहे. तुला वाटल माझ्याकडे पोलीस आले म्हणून मी ती झाकरत ठेवण, नाही ठेवणार. कारण मी कोणती चुकी केली, ज्या पोलीस स्टेशनला तू माझी कंप्लेंट केलेली आहेस ना, त्या पोलीस स्टेशनवरून मला फोन आला तर मी ती पोलिसांना हेच विचारणार आहे की साहेब, मी अशी कोणती चुकी केली की तुम्ही मला बोलवून घेतलं आणि जे लोक चुकी करतात त्यांना तुम्ही मोकळं सोडताय का बोलायला, हे मी त्यांना विचारणारच आहे मुळात. कारण कसं आहे, तू जरांगे पाटलांविषयी लय घाणघाण शब्दात बोलली तरी तुला पोलीस पकडत नाहीत, आणि मी तर तुझ्याविषयी एक शब्दही घाण बोललेली नाही. जसं तू तुझे विचार मांडले तसं मी माझे विचार मांडले आणि तरी तू माझ्यावर केस केली. आणि राहिला प्रश्न, तू काय म्हणती की मी तुझ्यावर आरोप केले की हा तिचा नवरा आहे, हा तिचा मालक आहे. तुझा मालक म्हणलेलीच नाही. त्या व्यक्तीनं मला कमेंट केली की तू तुझा जीव वाचव बाई. मी ती कमेंट थंबनेलमध्ये टाकली, त्या व्यक्तीचा फोटो टाकला ना, तुझा तिथं फोटो टाकला नाही ना काहीच नाही. फक्त मी तुझा अकाउंट जरांगे पाटलांविषयी विरोध बोलायला लावणारा कोण आहे, तुझं अकाउंट कोण चालवतं, अकाउंटचा मालक कोण, ही थंबनेलमध्ये आहे. त्यासाठी तुला शिक्षण घेण्याची गरज होती ना. तुला कुणीतरी लिंक पाठवणार, तुला कुणीतरी सांगणार की ती बाई असं बोलली आणि तू त्याच्यावर भुकणार. त्यामुळं मी परत एकदा सांगते की मी वाटच बघते की माझ्या घरी पोलीस येतील किंवा पोलीस मला विचारायला येतील आणि मी पोलिसांना उत्तरही देईन, आणि तीही पब्लिकच्या समोर. पोलीस काय तुझ्यासारखे अशिक्षित नाहीत बरं का. कोणती केस घ्यायची कोणती नाही किंवा खरंच कोण गुन्हेगार आहे ही त्यांनाही कळतं. आणि मी असा कुठलाच गुन्हा नाही केला की तू जाऊन काहीतरी सांगणार आणि त्याच्यावरून पोलीस मला त्रास देतील. कारण पोलिसात माणुसकी असती, ती तुझ्यासारखे नसतात. परत एकदा तुला बोलते आणि परत एकदा सांगते, तू माझ्या नावानं, अगं आज मी तुझ्या लाईव्हला आले की तू पळाली लाईव्हमधून, नमस्कार जाऊ का सुद्धा म्हणलेली नाही. आणि राहिला प्रश्न देवेंद्र फडणवीसचा, तर मी केव्हा बोलत होते, जेव्हा वर्षाखाली आरक्षणचा मुद्दा छेडला होता त्यावेळेला. पण मी आत्ता पण काय म्हणते की देवेंद्र फडणवीस हे माणूस चांगलेच आहेत.
एकनाथ शिंदे साहेब पण चांगलेच आहेत, आत्ता पण मी तेच बोलते, पण त्यापेक्षाही आमच्यासाठी जरांगे पाटील चांगले आहेत. का तर ते आमच्या लेकराबाळांच्या शिक्षणाचा, त्यांच्या आयुष्याचा स्वतःचा प्राणपणाला लावून विचार करत आहेत. आता काही समाजाला समजत नाही की कारण कसं असतंय, काही गोष्टी मिळवण्यासाठी काही गोष्टी गमवाव्या लागतात. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पण नाश कसा झाला माहिती आहे का? हे असे काही विदूर जन्माला आले, त्यामुळं माझ्या राजाचा घात झाला. छत्रपती संभाजी महाराजांचा पण घात त्यामुळंच झाला. म्हणजे आपलेच गद्दार असतात. तसे आत्ता काही जरांगे पाटलांच्या बाबतीत पण होत आहे की आपलेच गद्दार आहेत म्हणून त्यांना एवढा संघर्ष करावा लागत आहे. आणि हेही फक्त मी माझं मत मांडते आणि मत मांडण्याचा अधिकार हा सगळ्यांना असतो, ही तूच सांगतेस. आणि मी तुला आधी पण सांगितलं की ठीक आहे, तू खरंच माझ्यावर केस कर, खरंच कर, मनातून सांगायली, म्हणजे कमीत कमी पब्लिकला पण बघू दे ना की न्याय न्यायदेवतेच्या डोळेवर खरंच पट्टी आहे का, न्यायदेवता सत्तेची बाजू घेते का, की मी असा कुठला गुन्हा केलेला आहे की माझ्या घरी पोलीस येतील, मी असा कुठला की मी तुला चांगल्या शब्दात जरांगे पाटलांविषयी वाई वाईट बोलती, विरोधात बोलती, असं बोलली, ही माझा गुन्हा. मग तू जरांगे पाटलांना शिव्या दिल्यास ते काय? आणि राहिला प्रश्न की मी तुझ्यावर आरोप केला, आरोप मी केलेलाच नाही, कारण मी ना थंबनेल डिलीट केलेलं नाही, ना मी तो व्हिडिओ डिलीट केलेला नाही. वरी थंबनेल टाकूनसुद्धा मी व्हिडिओमध्ये स्पष्टपणे सांगितलेले आहे की ह्या व्यक्तीनं मला त्याच्या फोटो देऊन त्याची कमेंटची स्क्रीनशॉट टाकून पण सरळ सांगितलेलं आहे की हा व्यक्ती असं असं बोललेला आहे. आता मी तुझ्या चारित्र्यावर तर शिंतोडे कुठंच उडवलेले नाहीत किंवा तुझं असं आहे तसं आहे म्हणलेली नाही, पण तू सरळ धमक्या देते तुझ्या खानदानासहित शोधन. काय करणार आहे ग तू शोधून माझ्या खानदानाला, मला? तुला माहीत आहे मी तुला ह्या सगळ्या आरोपाखाली मीच तुला अडकवू शकते. तुझी मी कुठल्या हॉस्पिटलला कामाला नसताना माझ्यावर आरोप केलेस की हिला दोन तीन हॉस्पिटलमधून हाकालून लावली का, तर हिनं तिथं लपडे केलते. लपडेबाज, तुझ्या अंगात ती गुण आहेत म्हणून तू सगळ्याला तीच सांगत फिरती सगळे विषय. आता मध्ये त्या पुरींचं सुद्धा, त्या बायकांचं तू काय बोलली तर तू हेच विषय असतात तुझ्या तोंडात, बगल तवा हिला घोडे लावा हिला. अगं तुला सांगते, मी कालच्या लाईव्हला तुझ्या लाईव्हला आले, मला माहीत होतं तू भुकणार आहे माझ्याविषयी, आवर्जून लाईव्ह लाईव्हला आली मी. तर लाईव्हला आले, लाईव्हला आले आल्या तर असं तुझ्या खालीवरी आग होत होती, आली बघा आली बघा आली बघा. अरे मी तर आश्चर्यचकित केले, अरे बापरे म्हणलं, मी तुझ्या समोर नाही आले, फक्त लाईव्हला आले तर तू एवढी घाबरायली. तू सांगते कुणाला? जे तुझे लाईव्ह बघणारे पब्लिक आहे त्यांना सांगते हिला चांगली बघा, हिला चांगलं ही करा, हिला चांगलं ही करा. का तुझ्यात दम नाही का? दुसऱ्याला लावून द्यायची तुला सवय आहे. त्याच्यात काही जणांच्या कमेंट आल्या, हो आम्ही तिला जाऊन कमेंट पण केली बघा ताई.
अरे जेवढ्या मला वाईट कमेंट नाही ना त्याच्या दुप्पट तुला घाण कमेंट आहेत. आणि मी ह्याच्या आधी काही व्हिडिओ टाकले होते, त्या व्हिडिओमध्ये म्हणलं पण होतं एका लेडीजला तुम्ही ती तिचं मत मांडते, घाण कमेंट नका करत जाऊ. पण आज मला कळलं तू त्याच लायकीची आहेस. आणि तुला परत एकदा सांगते, तू माझ्या नावावर व्हिडिओ बनव, मी तुझ्या नावावर दहा व्हिडिओ बनवीन. आणि तू मला धमकी देते ना की तुला कुण्यातरी माणसानं फोन केला आणि त्या माणसानं तुला सांगितलं की मी हॉस्पिटल दोन तीन हॉस्पिटलमधून मला काढून टाकलं, तिथं माझे लपडे होते. तुला काय वाटते, पोलीस त्या माणसाला सोडणार आहेत का? तू खरंच माझ्यावर जाऊन केस कर, म्हणजे मला तो माणूस कोण आहे हे पण कळल. कारण तू स्वतःच सांगितलंस की तुला कुणीतरी फोन करून असं सांगितलं, मग त्या फोन करणाऱ्याचा नंबर तुझ्याकडे असणारच आहे ना. मग ते पोलीस नंबर मागतीलच की कोण माणूस आहे जो असा आरोप करतो, असे अफवा पसरवतो. मी त्याच्यावर आब्रू नुकसानीचा दावा तर बिनधास्त टाकू शकते ना. कर सुरुवात तू फक्त. मी वाट बघूनच आहे की पोलीस कधीच घरी येतील, कधी मला कॉल करतील आणि मी हे सगळं लाईव्ह कास्ट जनतेला कधी दाखवेल. आणि तो कोण माणूस आहे ना तुला फोन करून खोट्या अफवा पसरवणारा, तोही समोर येईल. माझ्यासाठी फायद्याचं आहे ग ते. ज्या बाया असलं कार्य करतात ना त्या बाया घाबरतात हां ह्या समोर यायला. मी नाही घाबरत, माझा नको तू विचार करू, कारण मी असल्या कुठल्या कुटाण्यात नसते ना, त्यामुळं मला भीती वाटत नाही. आणि आज सोळा वर्ष झालं मी ह्याच ऑफिसला कामाला आहे, त्यामुळं मला हाणून लावायची किंवा कामावरून काढायची गरजच नाही. मी सोडायचं म्हणलं मी सो आणि तुला दुसरं एक, मी पी एफ एस आयसुद्धा उचललेली आहेत इथले. आणि मी परत एकदा सांगते, टिकटॉकवर होते ना तेव्हापासून ह्याच ऑफिसमध्ये बसून व्हिडिओ बनवलेले आहेत पाच सात वर्षाखालची, बरं का. तुला माहिती नसेल तर परत सांगते आणि पब्लिकला पण सांगते, मी टिकटॉकला पण व्हिडिओ ह्याच ऑफिसमध्ये बसून बनवत होती. त्यामुळं ना आता हिनं किती जरी भुकली तरी जनतेला माहिती आहे ह्या बाईची सवय काय आहे. आणि परत एकदा सांगते, आणि हां राहिला आता आणखीन एक विषय राहिला. मी विचार केलता की तुझ्यावर व्हिडिओ नाही बनवायचे, जाऊ द्या म्हणलं. जरांगे पाटील जर सत्याच्या मार्गानं चालायलेत ना तर आपण व्हिडिओ बन बनवण्यापेक्षा ठीक आहे. ही बाई म्हणली ना की माझं नाव नको घेऊ, कोण लागून गेली ग तू हाड कुत्री आहे, तुझं नाव घ्यावी एवढी तुझी लायकी तरी आहे का? आणि मी विचार केलता की आता हिच्यावर व्हिडिओ नको बनवायला, पण नाही, आता नाही. तू रोज माझ्या नावाने व्हिडिओ टाक, मी एक नाही रोज तुझ्या नावाने व्हिडिओ टाकत जाते रोज. आणि येऊ दे मला विचारायला पोलीस.
तुझी गरळ ओकती ना, हीच मला पण विचारायची पोलिसांना की हिनं एवढी गरळ ओकती, हिला तुम्ही का नाही पकडली, हिला तुम्ही का नाही बंधनं घातले? हां, जसं तू तुझे विचार मांडती, परत सांगते, तसं मी माझे विचार मांडले होते. आणि तू हीच गोष्ट परत एकदा सांगते, हीच गोष्ट जर म्हणली असती ना की ए बाई बाई म्हणून मी तुला संगीता ताई म्हणत होते, पण तू जर मला म्हणली असती ना, ए बाई माझ्या नावानं नको व्हिडिओ बनवू म्हणली असती ना, तर मी बंदही केलं असतं, जाऊ देत म्हणलं असतं, जरांगे पाटील चाललेत सत्याच्या मार्गानं, तर आज ना उद्या सत्याचा विजय होईलच. आणि जर ती खरंच सत्याच्या मार्गानं नसतील चालले तर पब्लिक त्यांना शिक्षा तर देणारच आहे. मी हा विचार केला असता आणि केलताही की जाऊ दे आता नको तिच्यावर व्हिडिओ बनवायला, त्याविषयी सोडून म्हणले उगाच कसं वाद नको वाढवायला. पण तुझा आजचा व्हिडिओ आला, मी परत विचार बदलला आणि आता ठरवलं, तुझा माझ्यावर व्हिडिओ आला की मी तुझ्यावर व्हिडिओ टाकणार म्हणजे टाकणार. परत सांगते, तुझा जर माझ्यावर परत व्हिडिओ आला की मी तुझ्यावर व्हिडिओ टाकणार, तुझ्या लाईव्हला येऊन कमेंट टाकणार. जा कर तुला काय करायचं ती. आणि काय मी कुत्रेचं दाखवते, अगं माझ्या घरात मी मांजरीला खाऊचे पुडे आणून टाकते की, तू काय कुत्रेचं मांजरीला सोड, मी डोंगरात जाऊन वानरांना ती सुद्धा खायला घालते. आणि माझे ती व्हिडिओ आहेत, माझे ते व्हिडिओ आहेत. पण मी तुझ्यासारखं खाल्लेलं हांगून नाही काढत. मी बघा ही पुडा खाऊ घालायली बघा, मी तेवढं नेऊन टाकते, नाही काढत. मी हाऊस म्हणून व्हिडिओ काढून टाकते, पण तुझ्यासारखं नाही काढत खाल्लेलं. अगं मुक्या प्राण्याला खाऊ घातलेलं तू काढणारी बाई झालीस. मी तर कालच्या व्हिडिओत ती सांगितलं नव्हतं मी मुक्या प्राण्याला दानधर्म करते आणि खाऊ घालते म्हणून, पण तू ती सुद्धा हांगून काढलंस. त्याच्यातच तुझी लायकी काय ती कळते ना. तुझ्यासारख्या छपरी बाईला मी काय तुला वाटतंय का भीती? परत एकदा सांगते, मला पण खरंच एकदा विचारायचंच, कारण तुझी मला सारखं सारखं पोलिसांच्या धमक्या देती ना, तर मला खरंच विचारायचं त्या सरांना पण, ज्या कुठं माझी तू तक्रार केलीस त्यांना. म्हणून ना तू खरंच कर, तुला आणखी एकदा सांगते, खरंच कर.